नमस्कार, माझं नाव नंदिनी आणि मी स्वागत करते तुमचं Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी Sersenapati Hambirrao Mohite या चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू देणार आहे. तर महाराजांचं स्वराज्य हे 18 पगड जाती जमातींनी मिळून उभं केलं. मरणासमोर खंबीरपणे उभा राहणारा Maratha, अस्सल Maratha असं म्हणत गेल्या वर्षी सरसेनापती हंबीरराव ह्या चित्रपटाचा ट्रेलर आला. तो प्रेक्षकांना खूपच आवडला आणि त्या चित्रपटामध्ये Sersenapati Hambirrao Mohite यांची भूमिका लेखक, दिग्दर्शक, अभिनेते Pravin Tarde यांनी साकारलेली आहे. त्याचबरोबर Pravin Tarde यांचा Mulshi Pattern हा संवेदनशील चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडला व बॉक्स ऑफिसवर त्यांनी यश संपादन केलं. त्यामुळे Pravin Tarde यांच्या ह्या Sersenapati Hambirrao Mohite या चित्रपटास देखील प्रेक्षकांची उत्सुकता वाढलेली आहे. त्याचबरोबर या ऐतिहासिक चित्रपटाची घोषणा जेव्हा जाहीर झाली तेव्हा Maharshtra सह जगभरातील सगळेच चाहते ह्या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहेत. त्याचबरोबर अभिनेते गश्मीर महाजनी हे या चित्रपटामध्ये Chatrpati Shivaji Maharaj यांची भूमिका साकारणार आहेत. येत्या 27 मे 2022 रोजी हा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे व त्यांनी तिथे असं लिहिलेलं, आता आपण फक्त वाट पाहायची. त्यामुळे 27 मे हा जवळच आहे आणि तुम्हीही जर इतिहासाचे फॅन असाल तर हा चित्रपट नक्की बघा. Chatrpati Shivaji Maharaj हे ऑल टाइम बेस्ट होते, आहेत आणि राहणारच, पण त्यांच्यासोबत प्रत्येक वेळी उभे राहणारे, कठीण परिस्थितीतही त्यांचा साथ न सोडणारे Sersenapati Hambirrao Mohite यांसारखे सेनापती त्यांच्याजवळ होते म्हणून त्यांच्याकडे अधिक बळ होतं. त्यामुळे हा चित्रपट तुम्हीही नक्कीच जाऊन बघा आणि तुम्हालाही या चित्रपटाचा ट्रेलर कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हंबीरराव मोहिते या चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यूही कसा वाटला हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मग मी नंदिनी सांगत होती तुम्हाला सरसेनापती हंबीरराव या चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. मग तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.